राजापूरवाडी येथील श्री लक्ष्मी यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. पाच दिवस प्रवचनाने भाविकांना धार्मिक दिशा. राजापूरवाडी तालुका शिरोळ येथील श्री लक्ष्मी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री लक्ष्मी यात्रेची सुरुवात श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून यात्रेला सुरुवात करण्यात आली.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री लक्ष्मी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री अन्नदान स्वामीजी घटप्रभा व श्री बाळकुंडा पाटील चंदूरटेक यांच्या पाच दिवस प्रवचनाने भाविकांना धार्मिक दिशा मिळाली. तसेच सलग पाच दिवस प्रवचनाचा कार्यक्रम संपताच प्रसादाचं आयोजन केलं होतं. यात्रेच्या मुख्य दिवशी जलकुंभ आणण्यासाठी महिलांच्या उपस्थितीत अभिषेक, पूजा, ओटी भरणे, आरती तसेच श्री वस्ताई मंदिर येथे ओटी भरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच अमोघ सिद्ध पालखी व यल्लमा देवीचे आगमन दुपारी एक नंतर व हुपरीची लक्ष्मी आणि यल्लमा देवीच्या गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री लक्ष्मी यात्रानिमित्त माहेरवाशिनी यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच प्रवचनाची सांगता कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हातात दोरी घेऊन पाडे पळवणे, घोडागाडी शर्यत, एक घोडा एक बैल पळवणे, हातगाडा स्पर्धा तसेच लहान गट कुस्ती स्पर्धा शिरगावकर सरकार यांच्या मैदानात लक्ष्मी यात्रा कमिटीकडून आयोजित करण्यात आल्या होत्या. श्री लक्ष्मी यात्रा कमिटीकडून श्री अन्नदान स्वामीजी घटप्रभा यांचे अमित पाटील यांच्याकडून सत्कार करण्यात आला. तसेच श्री लक्ष्मी यात्रा कमिटी अध्यक्ष डॉक्टर संदीप कोळी, उपाध्यक्ष संजय पाटील बेडकिहाळे, खजिनदार शशिकांत सावळे यांच्या ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.